चला चला आता पळा. आता आपण आपण आपल्या शेती जाणार आहोत. आपण शेती जाऊ हा आपल्या, मग हळदीत जाऊ.
हळदीत जाऊ.
तू इकडे इकडे इकडे. तू सोड, तू सोड, तू सोड, तू सोड. दादू माझ्या संग येते. चला चला, आपण जाऊ आता शेती.
शेती, चला चला
चला चला दादू, शेती जाऊ आपण. चला
शेती जाऊ आपण.
हे आहे आपलं ऊसाचं शेत. इकडून चला.
नाही, इकडून चांगली आहे, तिकडून मोकळं.
ट्रॅक्टर कुठे आलं? हे आपलं ऊसाचं शेत. वंशू, हे काय ऊस? दादू हाय.
हाय.
ऊसाचं शेत कुठे आहे आपलं? हे. दादू जाय ऊसाच्या शेतात. चला, ऊस खायचा देऊ तुला. चला जाऊत आपण. हा चला, ऊस कोणाला खायचा? चला तोडूत का आपण ऊस? यामध्ये जाऊ, एक ऊस घेऊत.